जर काही विकास कामं राहिली असतील तर ते मुख्यमंत्र्यांशी बोलतील आणि त्यांना आचारसंहिता झाल्यानंतर योग्य तो न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न करतील.
Uruli देवाच्या विकास संघाचा अध्यक्ष म्हणून काम पाहतो. आज या ठिकाणी नगरपालिकेचा जो काय आमचा जी आर आता अडकलेला आहे तो निघायला पाहिजे होता, परंतु ह्या राजकारणामुळं आम्हाला आमच्या गावाला दोन्ही अडचणीत टाकण्यात आलेलं आहे. आणि हे अडचणीत टाकल्यानंतर आता आम्ही त्याच्यावरती आचारसंहिता संपेपर्यंत काहीच करू शकत नाही. तर ह्याच्यावरती एकतर आम्ही इलेक्शनच्या काळामध्ये एकतर मतदानावरती बहिष्कार टाकू शकतो, दुसरी गोष्ट उमेदवारांना गावबंदी करू शकतो. असे प्रकार अनेक करून जर हा जी आर आमचा काढण्यासाठी जो उमेदवार आम्हाला लेखी स्वरूपात लिहून देईल की या इलेक्शन संपल्यानंतर निकालाच्या नंतर तुरंत आमचा जी आर जो काढल लगेच राहिलेला शेवटचा, त्याच्याबरोबर आम्ही जायला तयार आहे. कारण उमेदवार दोन्ही एकाच घरातले आहेत, त्याच्यामुळं फायदा त्यांचाच होणार आहे. आम्ही कुणालाही मतं दिलं तरी, पण आमचा जी आर जो काढेल, जो आम्हाला लेखी स्वरूपात लिहून देईल की बाबा हा जी आर आम्ही काढायला समर्थ आहे, ज्या वेळेस आचारसंहिता संपल, निकाल लागेल, कामकाज चालू होईल, त्यावेळेस तुमचा जी आर हा काढला जाईल, असं जो आश्वासन आम्हाला देईल किंवा लेखी स्वरूपात देईल आणि ते ग्रामस्थांच्या समोर आमच्या, असं एकट्याला आश्वासन दिलं किंवा लिहून दिलं असं नाही, तर त्यांनी ते आम्हाला लेखी स्वरूपात द्यायचं आहे आणि काही शर्ती अटीवरती त्यावेळेस आम्ही टाकून त्यांच्याकडनं ते लिहून घेऊ.
ते ऐ- ऐका, आश्वासन देऊन जर तो नाही काढला गेला तर मी माझ्या पदाचा राजीनामा देईन. हो.
आम्ही शब्दाला जागणार, त्यांनी जागावं अशी अपेक्षा करणार, पण त्याही पुढे जर त्यांनी शब्द बदलला तर काही इलेक्शन एकच असते असं नाही, अनेक ठिकाणी परत परत इलेक्शन येत असतात. मग त्याच्यामध्ये आगे आणखी वेगळं काहीतरी आम्हाला ठरवायचं त्यांनी वेळ आणू नये आणि आमची ही जी काय अडचण आहे आता करून ठेवलेली ती अडचण त्यांनी दूर करावी, एवढीच आमची या इलेक्शनच्या निवडणुकीच्या तोंडावरती अपेक्षा आहे.
अपेक्षा.
ह्याच्यापेक्षा वेगळी अपेक्षा आमची काहीच नाही. धन्यवाद.